खंडणी प्रकरणामध्ये walmik karad सीआयडीला शरण आला आणि 2 दिवसांपासून सीआयडीच्या कोठडीत आहे. पण कोठडीमध्ये वाल्मिक कराडला मिळणाऱ्या सुविधा आणि यंत्रणेचा गैरवापर होत आहे असा गंभीर आरोप मयत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी पोलीस अधीक्षकांकडे केलाय. एवढंच नाही तर वाल्मिक कराडला कोठडीकडे जाऊन भेटणारा तो सरपंच कोण असा सवालही धनंजय देशमुख यांनी केलाय. बुधवारी धनंजय देशमुख सीआयडीच्या तपासाचा आढावा घेण्यासाठी आले असता त्याच्याबद्दल घडलेला प्रकार त्यांनी या तक्रारमध्ये लिहिलेला आहे. या संपूर्ण प्रकारासंदर्भात पोलीस अधिकाऱ्यांना विचारणा केली असता सीआयडीचा तपास कामातील महत्त्वाचा दुवा असलेला तो व्यक्ती होता, असा काहीही प्रकार घडला नाही असं उत्तर दिलं. मात्र या तक्रारीमुळे चर्चा होतीये. वाल्मिक कराडला कोठडीत कोण भेटलं? खंडणी प्रकरणी आरोपी असलेले वाल्मिक कराडला भेटण्यासाठी कोरेगावचे माजी सरपंच पती बालाजी तांदळे हे आले आणि थेट पोलीस ठाण्यात गेले होते. मला विचारले, तू इथं काय करायलाय, सीआयडी वाले कुठे आहेत आणि वाल्मिक कराडला ठेवण्यात आलेल्या कोठडीमध्ये गेले. 2 मिनिटात परत आल्यावर मी म्हटलं, तुम्ही त्या 6 तारखेच्या दिवशी पवनचक्की वादाच्या ठिकाणी होता, आम्हाला म्हटलास मीच आरोपी, मी पकडले आणि माझ्या भावाची हत्या करणाऱ्या सुदर्शन घुले यांचा फोटो दाखवला आणि अरेरावी केली आणि संतापजनक माझ्याशी वागला. आम्ही सदरील घटना पोलीस महिला कर्मचारी रेडेकर यांना सांगितली तर त्यांनी हुज्जत घातली आणि आपण सीआयडी सोबत आलो आहोत असं सांगितलं, असं धनंजय देशमुख यांनी तक्रारीत म्हटलंय. दरम्यान दंगल पथकातील कर्मचाऱ्यांनी आपण सीआयडीचा वाहन चालक असल्याचं म्हटलंय. रेडेकर यांच्याशी हुज्जत घालणारे बालाजी तांदळे यांच्यावर कारवाई करण्याचा विषय काढताच त्या ठिकाणी असलेले एपीआय दराडे यांनी आवाज कमी करून बोला असं उलट रेडेकर यांनाच बोललंय. तांदळे यांना बाजूच्या रूममध्ये बसवून नंतर सोडून दिलं. मेहरबान साहेब, माझी आपल्याकडे तक्रार आहे की ज्या ठिकाणी आरोपी आहेत अशा ठिकाणी हे लोक येतात कसे? खून करणारे मुख्य आरोपी अद्याप सापडले नाहीत आणि मला त्या घुले नामक आरोपीचा फोटो दाखवणं म्हणजे मला दहशतीखाली घेत होता अशी माझी तक्रार आहे. अशा लोकांच्या थेट कोठडीपर्यंत येण्यानं माझ्या भावाच्या हत्येचा निकाल कधी लागणार? तपास कामाला प्रभावित करण्याचा हा प्रकार तर नसावा अशी शंका धनंजय देशमुख यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणात बालाजी तांदळे यांची चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी. यावेळी एपीआय दराडे यांनी तांदळे यांना पाठीशी का घातलं? दराडे आणि तांदळे यांचं संगनमत असून यातून तपास प्रभावित होत असेल तर माझ्या भावाची हत्या झालेली आहे, यात कोणी हलगर्जीपणा केला तर आरोपींना शासन होणार नाही. यासाठी बालाजी तांदळे आणि एपीआय दराडे यांची चौकशी अपेक्षित असून त्यांना वाल्मिक कराडपासून दूर ठेवावं अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.